जय शिवराय मित्रांनो. तर आज बाहेरची बुकिंग नसल्यामुळे मी आज लोकललाच आहे इथं आणि सकाळपासून चालू केलं होतं. तर मला आता निगडीची ट्रिप पडली. तर मी आता संध्याकाळी जरा उशिरा चालू केलं. आज दुसरं काम होतं म्हणून माझं पर्सनल मी काम करून मी आता संध्याकाळी चालू केले काम. आणि आता वाजले संध्याकाळचे 7 आणि मी आले आता पहिली ट्रिप घेऊन निगडीमध्ये. तर निगडीमध्ये आले असेल तर मला काय बुकिंग जास्त काय मला भेटत नाही. तर मी आता इथं माझ्या ओळखीचे एक मामा आहेत, त्यांचा एक हातगाडा आहे भाजीपाल्याचा. तर मी पण त्याच्यासोबत पहिलं भाजीपाला विकलो इथं निगडीमध्ये. राहायला पण मी इकडेच होतो आता पहिलं. तर जाऊ मग, चला मग त्या मामाला जाऊन भेटू आणि तुम्हाला तिथलं काय ते मामाचा गाडा आहे ते सगळं दाखवतो. मामाची एकदा तुम्हाला पण मामा काय दाखवतो व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद. तर हाय मित्रांनो, तर मामा कसे हो तुम्ही? मामा बरे आहे का मामा?
बरे.
हे मामा आहेत बघा, आमचे मामा आहेत का हे. आणि ही मामा आणि मी आम्ही पहिले दोघं एकत्रच भाजीपाला विकलोय. पण मी नंतर दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेलो आणि मामा भाजीपाला, मामा आता कसं वय झाल्यामुळे मामाला काम होत नाही. तर मित्रांनो, मी आलतो चिंचवड गावात आणि मोरया गोसावीचा मी व्हिडिओ केला आणि मला परत निगडी ट्रिप पडली. निगडी पडल्यामुळे मी निगडीला आलो, पण मला तिथं काही बुकिंग भेटलीच नाही. मी 15-20 मिनिट थांबलो, पण मला जेव्हा ह्या एरियामध्ये येईल तेव्हा मला ह्या मामाची आठवण येते आणि मामाकडे जावं असं वाटतं. मग काय मामाचा इथं गाड आहे, मामा भाजीपाला विकते तिथं बसून. मग काय आता हे एरिया जो आहे ना तो वालेकरवाडीमध्ये आहे. म्हणजे निगडी आकोडी स्टेशनपासून एक 500 मीटर, गुरुद्वार चौकातून 500 मीटर ते 400 मीटरच्या अंतरावर आहे.
गुरुद्वार चौकातून.
तर हे असं मामाचा गाडा आहे. मामा इथं भाजीपाला विकतात आणि मी पण पहिलं भाजीपाला विकायचं. आता मी गाडी चालवतोय आणि मामा आता तिथंच आहे स्टेबल. तर हे असे आमचे मामा आहेत आणि मामाचा स्वभाव असा बोल काय, मामा पण ड्रायव्हर होते आणि मामाचं एकच वैशिष्ट्य खास आहे की मामा हे आमचे निर्व्यसनी होते पहिल्यापासून. मामाला व्यसन व्यसन कशाचंच नाही आणि मामा एकदम बोलायच व्यवस्थित आणि सगळं मामाला जास्त विठ्ठल पांडुरंगाचं ध्यान जास्त आहे आणि भजन कीर्तन मामाला असं फालतूपणा हे ते असलं काय आवडत नाही. मामाला फक्त देवाचं नामस्मरण आणि हे सगळंच मामाला भजन कीर्तन हे आवडतं. तर मला इथं आली की मामाच्या आठवण येते. मला कोणाची आली येऊ नाही येऊ, पण मला मामाची आठवण 100% येते. म्हणून मी मामापाशी येऊन का येतो इथं अर्धा तास एक तास मामाला गप्पा मारून, मला ट्रिप पडू न पडू पण मामापाशी माझ्या गप्पा होऊन मामा मला चाय पाणी करून आम्ही दोघं पण मी जिकडे तिकडे जातो. ओके, धन्यवाद. तर असेच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दाखवेन. तर माझ्या यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.